संततधार पावसाने मैलखड्ड्यातील कचरा येतोय नागरी वस्तीत वाहून. गेल्या आठ दिवसापासून संततधार पाऊस शहराला झोडपून काढत आहे. आसरानगर येथे असलेल्या कचरा घन प्रकल्पात टाकण्यात येणारा कचरा आता सुरू असलेल्या पावसामुळे नागरी वस्तीत येत आहे. यामुळे कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करून येथे करण्यात आलेल्या उपाययोजना बिनकामी असल्याचं दिसून येत आहे.
आसरानगर येथे असणाऱ्या मैलखड्ड्यात शहरातील कचरा मोठ्या प्रमाणात टाकला जातो. सध्या मैलखड्डा हा पूर्ण पातळीनं भरला असून येथे कचऱ्याचा डोंगरच निर्माण झाला आहे. सध्या सुरू असणाऱ्या पावसानं येथील कचरा पावसाच्या पाण्यासोबतच वाहत येत असून तो नागरी वस्तीत येत आहे. परिणामी परिसरात दुर्गंधी पसरत असून कचरा गटारीत जात असल्यानं गटारी तुंबत आहेत. या गंभीर प्रश्नाकडे पालिका प्रशासनानं लक्ष देणं गरजेचं बनलंय. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.